नमस्कार मित्रांनो, मी अविनाश मिथुन जावकर, तुम्ही बघत Samadhani manus. तर मित्रांनो, परवा गणेश चतुर्थी असा आणि वाजल्यात 10:30, 10:45. तर आता करतो असं गणेश चतुर्थीची तयारी म्हणजे डेकोरेशन. हे बघा डेकोरेशन चालू आहे, जरा लेट चालू केलंय. तर हे बघा अशा प्रकारे आम्ही केलं डेकोरेशन. असं खाली सरी मॅट घातलं आणि पांढरं कपडो आणि आता असे गोंडे लावचे आहेत. तर दाखव तुमका अशा प्रकारे करतो होता. मित्रांनो ह्या बघा, ह्या पांढऱ्या कलरचं ह्या लावून घेतलं पाठीमागे आणि हैसर बघू शकता ग्रीन मॅट लावलं आणि या ठिकाणी असे पडदे लावलं गोल्डन कलरचे, भगव्या कलरचे. आणि या ठिकाणी पण भगव्या कलरचं एकदम कलरफुल असं हे लावलं आहे. आणि इथे बघू शकता झालर लावलेली आहे. आणि तर मित्रांनो हे बघा, हे लावलं आहे ना पांढऱ्या कलरचं कापड, त्याला टेक्स्चर बघा कसं आहे आणि याला डिझाईन वगैरे आहे. याला पण सेम टेक्स्चर आहे, कलरफुल. कसं वाटतं डेकोरेशन मला दाखवतो लांबून, आणि कसं वाटतं डेकोरेशन तुम्ही मला नक्की सांगा. तर अजून बरंचसं काम आहे, पूर्ण झाल्यावर दाखवतो तुम्हाला. तर आता जरा तयारी चालू आहे, ते कचऱ्याला जरा इग्नोर मारा, ते असतं सगळ्यांकडे. मित्रांनो हे बघा, हे जे गोंडे आहेत ते आता मी फुलवले, अशा पिशवीमध्ये ठेवलेले होते. तर यांचं बघा ते असे चुरगळलेले आहेत, तर त्यांना आता मी फुलवतोय, दाखवतो कशा प्रकारे करतो ते. मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे कुरतडलेलं आहे नाही. तर मित्रांनो हे बघा, ते हे गोंडे आहेत ते असे चुरगळलेले आहेत. तर यांना फुलवण्यासाठी यांना जरा परिश्रम लागतो, जरा काम करावं लागतं. ते असे असे करून यांना फुलवावं लागतं, नाहीतर ते असे दिसतात कोंब चुरगळलेले असतात ते. ते यांना आता नीट करतो आणि बाकीचं तुम्हाला झालं लावून झालं दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा, एवढे गोंडे फुलवले आहेत, ते फुलवणार. आणि या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी अशी तार लावलेली आहे, तर या तारेला अशा आम्ही तिथे लावणार आहोत. तर मित्रांनो हे बघा, पप्पा आता ते फुलवत आहेत इथे, तर या ठिकाणी फुलवून फुलवून ठेवत आहेत. तर मी पण फुलवतो, तर व्हिडिओ करण्यासाठी आलो इथे. तर तुम्हाला दाखवतो फुलवून झाल्यानंतर आणि कसं बांधतो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, गोंडे आपले फुलवून झालेले आहेत आणि आता या ठिकाणी आपण लावतोय त्यांना. तर एक पिवळा, दोन भगवे असे लावतोय, कारण भगवे जास्त आहेत, आणि डिझाईन तयार करतोय असे. ते बघा, तर आतमधून असे दिसणार तुम्हाला. तर हे बघा अशा प्रकारे ते दिसणार असे आपण असेल तर. पूर्ण झालं डेकोरेशन तुम्हाला दाखवतो कसं झालं आहे ते. तर मित्रांनो या ठिकाणी गोंडे लावण्याचं काम चालू आहे आणि आमचं टाइमपास म्हणजे हे बघा, चार्जिंगला लावलाय ब्लूटूथ आणि ब्लूटूथवरनं गाणी लावून ऐकतोय.
तर मित्रांनो, या ठिकाणी मम्मी देखील माझ्यासोबत सोडवायला बसलेली आहे. हे जरा कॉम्प्लिकेटेड आहे, एकमेकांमध्ये ते अडकतात, त्यामुळे येत नाही. या ठिकाणी हिरवे आहेत, तर कुठे लावायचे तर बघूया, पानं आहेत ती. आणि हे बघा असं दिसतं आमचं डेकोरेशन. तर या ठिकाणी अशीच फुलं आणलेली, पांढरी होती, गुलाबी होती आणि पिवळी होती. तरी बघा इथे गुलाबी वगैरे लावली, गुलाबी आणि पिवळी. पांढरे मागे बॅकग्राऊंड असल्यामुळे तिथे पांढरे लावले नाही, पांढरी फुलं या बाजूला लावली अशी. आणि आता ही राहिलेली गुलाबी आणि पिवळी फुलं इथे लावण्याचं बघतोय. आणि पूर्ण आल्यावर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे केलं आहे ते. तर मित्रांनो, आता आपलं डेकोरेशन झालेलं आहे, बघू शकता असं डेकोरेशन केलं आहे. आणि खाली ते थोडेसे उरलेले तर ते मतलब मोकळं वाटतं, म्हणून त्या ठिकाणी आपण जरा ते फुलाची पाकळी होते ते सगळे असे लावून घेतले. आणि हे बघा अशा प्रकारे डेकोरेशन केलं आहे. कसं वाटतंय ते मला नक्की सांगा. डेकोरेशन करता करता वाजले की त्याच्यावर लक्ष दिलं नाही, तर डेकोरेशन करता करता बघा या ठिकाणी 2 वाजले. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण डेकोरेशन करता करताना किती वाजले याच्यावर लक्ष दिलं नाही. हे बघा, तर डेकोरेशन करता करता हे बघा वाजले किती ते दाखवतो मला. हे बघा 1:30 वाजले. किती वाजले काय झालं, आम्ही म्हटलं होतं लवकर लवकर होईल, लवकर करणार, बाकी राहिलेलं दुसऱ्या दिवशी करणार, पण काय नाही, लवकरच करून टाकलं असं म्हणायला पाहिजे. उद्यासाठी जरा स्ट्रेस कमी झाला आहे. बघा कसं वाटतं डेकोरेशन नक्की मला सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ माझ्या चतुर्थीनंतरच येणार, कारण की रिलीज करायचं नाही, कोणाला सांगायचं नाही जास्त. तर तुम्हाला चतुर्थीनंतरच व्हिडिओ जाईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.